नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत रव्या मैद्याची कडाकणी. तुम्ही बघू शकता असे मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. कडाकणी बनवण्यासाठी मी इथं दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला थोडंसं मीठ, थोडीशी वेलची पूड घालायची आहे यामध्ये. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे मैदा. मीठ आणि वेलची पूड घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. परत आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे मैदा. या वाटीनंच मी दोन वाट्या मैदा घेतलेला होता आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे मी बारीक. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. दूध मी कोमट घेतलेलं आहे, जास्त थंड पण नाही आणि जास्त गरम पण नाही आहे. आता आपल्याला हे दुधामध्ये रवा मिक्स करायचा आहे. रवा भिजेल एवढंच आपल्याला दूध घालायचं आहे यामध्ये. आणखीन थोडंसं दूध घालायचं आहे आपल्याला. व्यवस्थित आपल्याला हे दुधामध्ये रवा मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा रवा दहा मिनटं साईडला ठेवायचा आहे भिजत. दहा मिनटं झालेला आहे तर रवा आपला व्यवस्थित भिजलेला आहे, फुललेला आहे आपला रवा. आता ह्या मैद्यामध्ये आपल्याला हे रवा घालून घ्यायचा आहे भिजवून घेतलेला. आता हे भिजवलेला रवा आपल्याला व्यवस्थित ह्या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे रवा आपल्या मैद्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. रवा घातल्यानंतर मी मैदा आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता त्याच वाटीने मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तर आपल्याला हे कडकडीत त्याचं मोहन करायचं आहे तेलाचं. मी तर कडकडीत मोहन करून घेतलेलं आहे तेलाचं. आता आपल्याला ह्या पिठामध्ये घालायचं आहे मैद्यामध्ये. आता आपल्याला हे व्यवस्थित चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. तेल गरम आहे त्यामुळे आपल्याला चमच्यानं व्यवस्थित अगोदर हलवून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला हातानं मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता आपल्याला हे हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्या मैद्याला व्यवस्थित हे मोहन लागलं पाहिजे. असं मस्त मोहन झालेलं आहे, आपल्या पिठाला लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता असा गोळा होतो याचा अशा प्रकारे. आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. मी इथं पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, पिठी साखर घेतलेली आहे मिक्सरमधून काढून ते घ्यायची आपल्याला. त्यानंतर मी इथं अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, ते घालायचं आहे आपल्याला यामध्ये साखरेमध्ये. आता आपल्याला ही साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे पाण्यामध्ये. व्यवस्थित साखर मिक्स करून घेतलेली आहे पाण्यामध्ये. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं हे साखरेचं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम पाणी नाही घालायचं आपल्याला, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपलं कडाकणीचं पीठ तयार झालेलं आहे. असं घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे मी. जेवढं आपण साखरेचं पाणी केलेलं होतं तेवढं पूर्ण लागलेलं आहे आपल्याला. तर व्यवस्थित आपला डो तयार झालेला आहे. आता आपल्याला हे दहा मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं झालेलं आहे. तर आपलं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. याला थोडंसं आपण मळून घेऊया. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्या आपल्याला जेवढे तुम्हाला कडाकणी छोटे मोठे करायचे तेवढे तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. मी एवढे लिंबा एवढे याचे गोळे करणार आहे अशा प्रकारे. आता व्यवस्थित आपल्याला गोल करून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
आता आपण लगेच कडकणी लाटून घेऊया. त्यामधला एक गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला लगेचच कडकणी लाटून घ्यायचे आहेत. एकदम पातळ लाटायचे आपल्याला कडकणी. याला पीठ किंवा तेल लावायची गरज नाही. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही थोडंसं तेल किंवा पीठ लावू शकता. तर एकदम आपल्याला पातळ हे कडकणी लाटून घ्यायचे आहेत. एकदम अशी पातळ कडकणी मी लाटून घेतलेली आहे. जेवढी तुम्ही पातळ लाटता येईल तेवढी तुम्ही लाटून घेऊ शकता. एकदम अशी पातळ लाटलेली आहे. तुम्हाला जर एकसारखी कडकणी हवी असेल एकदम गोल, तर एखाद्या झाकणानं किंवा एखाद्या वाटीनं तुम्ही मोठ्या किंवा डिशनं तुम्ही याला कट करून घेऊ शकता. आता आपल्याला याला एका फोकनं असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली कडकणी फुगणार नाहीत. अशा प्रकारे आपल्याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत. छिद्र पाडणं अवश्य आहेत, आवश्यक आहेत. असे व्यवस्थित छिद्र पाडून घेतलेले आहेत मी. आता आपल्याला एका ताटामध्ये हे कडकणी ठेवायचे आहेत. आता आपल्याला बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच कडकणी लाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व कडकणी करून घेतलेले आहेत. एकावर एक जरी टाकल्या तर हे चिटकत नाहीत. अशा मस्त झाल्यात आपल्या कडकणी. आता लगेचच आपण तळायला घेऊया. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर लगेचच आपण एक कडकणी सोडूया. सुरुवातीलाच आपल्याला तेल थोडंसं जास्त गरम करायचं आहे, नंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. व्यवस्थित आपल्याला असे थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे कडकणी तळून घ्यायचे आहेत. मस्त आपले कडकणी तळलेले आहेत. थोडासा गोल्डन कलर झालेला आहे, जास्त पण लाल नाही करायचे आपल्याला. आता लगेचच आपण काढून घेऊया. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. तेल खूप गरम झालेलं आहे, तर लगेचच आपल्याला दुसरी कडकणी सोडायची आहे. तर हे सुद्धा आपल्याला गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. मस्त झालेले आहे. हे कडकणी देवीच्या घटावर बांधण्यासाठी बनवतात किंवा लहान मुलांना तुम्ही मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा बनवून ठेवू शकता. हे दोन महिने कडकणी थंड करून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवली तर हे असे खुसखुशीत आणि एकदम असे कडक कडकणी राहतात.
आता हे सुद्धा काढून घेऊया. बाकी राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळ. मस्त आपली कडाकणी तयार झालेली आहे. देवीच्या घटावर बांधण्यासाठी किंवा तुम्ही लहान मुलांना घरात बनवून खाण्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.